प्रथम मी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेला विनम्र अभिवादन करते. आदरणीय व्यासपीठ, गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, आज दिनांक पाच सप्टेंबर डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती. डॉक्टर राधाकृष्णन हे महान तत्वज्ञ आणि भारताचे माजी राष्ट्रपती होते. तसेच ते एक महान शिक्षणतज्ञ होते. त्यांनी शिक्षण क्षेत्रात अमूल्य योगदान दिले. त्यांच्या सन्मानार्थ पाच सप्टेंबर हा दिवस शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः. शिक्षक दिन हा प्रत्येक विद्यार्थ्यासाठी खास दिवस असतो. या दिवशी आपण आपल्या शिक्षकांच्या कार्याची आणि त्यांच्याविषयी आदराची भावना व्यक्त करतो. शिक्षक हे केवळ ज्ञान देणारे नसून विद्यार्थ्यांचे मार्गदर्शक, प्रेरणास्थान आणि त्यांच्या आयुष्याचे शिल्पकार असतात. शिक्षकांना मान सन्मान देण्यासाठी शिक्षक दिन हा एक खास दिवस आहे. पण प्रत्यक्षात प्रत्येक दिवस हा त्यांच्या योगदानाची आठवण करतो. चला, आपण आपली आपण सर्वांनी आपल्या शिक्षकांचे आभार मानू आणि त्यांच्या शिक्षणाच्या कार्याला वंदन करू. धन्यवाद.
जीवनाचा अर्थ खरा शिक्षणामुळेच कळतो, शिक्षणामुळेच कळतो. धन्यवाद.
शिक्षक म्हणजे चांगले संस्कार करणारी मूर्ती, स- संकट काळात धैर्य देणारी स्फूर्ती, चारित्र्यपूर्ण विद्यार्थी घडविणारा शिल्पकार, जादूची छडी जी करते विद्यार्थ्यांची सपने साकार, सपने साकार. धन्यवाद. ज्ञान नाही गुरुच्या ज्ञानाला अंत नाही. गुरुने जिथं दिलं ज्ञान तेच खरं तीर्थस्थान, तेच खरं तीर्थस्थान. धन्यवाद. I am fine.
आज आपण सोप्या व सहजपणाने भागाकार शिकूया. वाचा बरं. नैतिक.
चौपन्न भागीला चार.
आपण हा भागाकार कवळ्याच्या मदतीने सोडवूया.
भा भाज्य सांगा बरं.
चौपन्न.
चौपन्न कंसाच्या आत लिहायचा. भाजक सांगा बरं.
चार.
चार कंसाच्या बाहेर लिहायचा. आपल्याला चौपन्न कवड्या चार जणांमध्ये समान वाटायच्या आहेत, तर चौपन्न कवड्या कोण मोजेल? नैतिक.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एकचाळीस, एकेचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, सेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चौपन्न.
आपण आता चार वाट्या घेऊया. चौपन्न कवड्या चार जणांमध्ये समान वाटायच्या आहेत, तर आता कोण वाटेल? खुशिता. प्रत्येकाला किती मिळाल्या?
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा.
एकूण किती कवड्या आहेत?
तेर तेर दुने सव्वीस, तेर त्रिक एकोणचाळीस, तेर चौक बावन्न.
बाकी किती राहिल्या?
दोन.
भाज्य सांगा.
चोपन्न.
भाजक,
चार.
भागाकार,
तेरा.
बाकी.
दोन. एक.
अशा प्रकारे आपण आज सोप्या व सहजपणाने भागाकार शिकलो. तर आपण दुसरा उदाहरण घेऊ का?
हो.
धन्यवाद.